मंडळी, अतिसाहस कधी आपल्याला हानी पोहोचवेल सांगता येत नाही. त्यात सध्या सुरू असलेले पावसाचे दिवस, ज्यामुळे अनेक ठिकाणी नद्या दुथडी भरून वाहत आहेत. दुसरीकडे वेगवेगळ्या ठिकाणचे धबधबे प्रवाहित झालेत. डोंगर दऱ्या खुलून निघाल्यात. त्यामुळे अनेक पर्यटकांना तिथे जाण्याचा मोह आवरता येत नाहीये. मात्र असं असलं तरी सुद्धा पर्यटन करायला गेल्यावरती कुठल्याही प्रकारचं अतिसाहस करायला जाल तर जीवाला मुकाल एवढं मात्र नक्की आहे. अशीच एक घटना मनालीत घडली आहे. 8 जूनला नागपूरची Trisha Bijwe मनालीमध्ये झीप लायनरवरती असताना बेल्ट तुटल्याने 30 फूट खोल दरीत कोसळली आहे, ज्याचा लाईव्ह व्हिडिओ तिच्या कुटुंबाने शेअर केलाय, ज्यामधून त्यांनी गंभीर आरोप सुद्धा केलेले आहेत. पण झीप लायनरवरती असताना त्रिशासोबत नेमकं काय घडलं होतं, तिच्या कुटुंबियांचे आरोप काय आहेत, सगळं काही सविस्तर जाणून घेऊयात या व्हिडिओमधून. नमस्कार, मी मयुरी कराडे आणि तुम्ही पाहताय vishaych bhari. मंडळी, उन्हाळ्याच्या सुट्ट्या संपून आता पावसाळ्याला सुरुवात होतीये. पावसाळ्यात अनेक पर्यटक पर्यटनासाठी बाहेर पडतात. यात मग ट्रेकिंग किंवा इतर अनेक गोष्टींचा आनंद घेतला जातो. पण हे पर्यटन करत असताना तिथल्या सुरक्षेचा विषय हा ऐरणीवरती आल्याचं पाहायला मिळतंय. जेव्हा केव्हा अशा पर्यटन स्थळी साहसी खेळ खेळले जातात तेव्हा मात्र सुरक्षेच्या अभावामुळे तो खेळ नेहमीच त्या सगळ्यांच्या जीवावरती बेतल्याचं विविध बातम्यांमधून आपण पाहिलेलं आहे. यातच परत एकदा पर्यटन स्थळी साहसिक खेळांमध्ये पुरेशी सुरक्षा व्यवस्था नसल्यानं काय घडू शकतं हे नागपूरच्या Trisha Bijwe या मुलीसोबत मनालीत घडलंय. अनेकदा काय होतं, बऱ्याच पर्यटन स्थळी पुरेशी सुरक्षा व्यवस्था नसतानाही पर्यटकांकडून अतिउत्साहाच्या भरात जीवघेणा टास्क केला जातो. असाच जीवघेणा टास्क या नागपूर कन्येने सुद्धा केलेला होता. Trisha ही जीप लायनरवरती असताना तिच्या कमरेचा बेल्ट तुटल्यामुळे ती अचानक 30 फूट खोल दरीत कोसळली आहे, ज्यामध्ये सुदैवाने तिचा जीव वाचलाय. पण एवढ्या उंचीवरून पडल्याने तिच्या पायाला अनेक फ्रॅक्चर सुद्धा झालेले आहेत. Trisha ही मूळची नागपूरची आहे, मात्र उन्हाळी सुट्टी घालवण्यासाठी ती तिच्या कुटुंबासोबत मनालीला फिरण्यासाठी गेलेली होती. यात तिने रविवारी 8 जूनला झीप लायनर करायचं ठरवलं. पुढे झीप लायनरवरती असताना ती ज्या बेल्टने झीप लायनरवरती लटकलेली होती तो बेल्ट अचानक तुटला आणि तिचा यामध्ये अपघात झाला. या अपघातामध्ये Trisha 30 फूट खोल उंचीवरून खाली पडलेली आहे. या दुर्घटनेमध्ये त्रिशाच्या पायाला गंभीर दुखापत झाली असून तिच्या पायाला अनेक फ्रॅक्चर झालेले आहेत. सुदैवाने झीप लायनर ही जास्त उंचीची नसल्यानं आणि Trisha उतरत्या स्पॉटजवळ असल्यानं ही मोठी दुर्घटना टळलेली आहे. मात्र त्रिशाच्या पायाला गंभीर दुखापत झाल्याने तिच्या कुटुंबियांनी झीप लायनर व्यवस्थेवरती मोठा संताप व्यक्त केला. दरम्यान या दुर्घटनेबाबत बोलताना त्रिशाच्या कुटुंबाने म्हटलेलं आहे की तिथे पुरेशी सुरक्षा व्यवस्था नव्हती. आमच्या कुटुंबाला तिथे कुठल्याही प्रकारची मदत मिळाली नाही. त्यामुळे त्रिशावरती सुरुवातीला manali आणि त्यानंतर चंदीगडमध्ये उपचार करण्यात आले.
सध्या त्रिशावरती नागपूरमधील एका खासगी रुग्णालयामध्ये उपचार सुरू आहेत. मात्र या घटनेतून प्रत्येकानं धडा घ्यायला हवा. पर्यटन स्थळी साहसिक खेळांसाठी मैदानात उतरताना पुरेशी व्यवस्था आहे का हे सगळ्यात आधी तपासायला हवं. तसेच तिथली सुरक्षा व्यवस्था आणि धोके लक्षात घेऊनच साहसिक खेळ खेळावे, अन्यथा काही वेळा हे साहस जीवावरती बेतण्याची शक्यता असते, असं तिच्या वडिलांनी म्हटलेलं आहे. मंडळी, झीप लाईनिंग करताना अपघात होण्याची ही काही पहिलीच घटना नाहीये. यापूर्वी एप्रिल महिन्यात सुद्धा पुण्यातल्या एका मुलीचा झीप लाईनिंग करताना दरीत पडून मृत्यू झालेला होता. त्याचं झालं असं, तरल आठपाळकर ही तिच्या घरच्यांसोबत रायगड वॉटर पार्कमध्ये गेलेली होती. तिथे वॉटर पार्कमध्ये राईडचा आनंद घेतल्यानंतर सायंकाळी ती झीप लाईनिंगसाठी गेलेली होती. मात्र हे झीप लाईनिंग करत असताना ती सुद्धा 30 फूट उंचीवरून खाली कोसळली. या दरम्यान रोपवरून चालत असताना तिने सुरक्षा दोर वरच्या बाजूला रेलिंगला अडकवण्याचा प्रयत्न केला, पण रेलिंगपर्यंत तिचा हात पोहोचला नाही आणि त्यामुळे ती लोखंडी स्टूलवरती उभी राहिली आणि तिथेच तिचा पाय सटकला. पुढे ती 30 फूट उंचीवरून खाली कोसळली, ज्यामध्ये तिचा जागीच मृत्यू झालेला होता. ही घटना आहे भोर तालुक्यातल्या राजगड वॉटर पार्कमधील. तरल आटपाळकर ही सुद्धा तिच्या कुटुंबासह राजगड वॉटर पार्कमध्ये गेलेली होती. तिथे तरल हिचा उद्देश हा निव्वळ आनंद घेण्याचा होता, पण तो आनंद तिच्याच जीवावरती बेतला. मंडळी, पर्यटन हे आनंदासाठी असतं. रोजच्या धकाधकीच्या जीवनातून थोडा वेळ स्वतःसाठी काढून मनाला समाधान मिळावं यासाठी असतं, थकवा दूर करण्यासाठी असतं किंवा छान रिफ्रेशमेंट मिळावी यासाठी असतं. पण याकडे दुर्लक्ष करत आपण उगाच साहसिक खेळांकडे वळतो आणि आनंदाच्या नावाखाली जीवाशीच खेळ करून घेतो. बाकी या सगळ्यावरती तुमचं नेमकं काय म्हणणं आहे आम्हाला कमेंट करून नक्की सांगा आणि आपल्या Vishaych Bhariच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला सुद्धा विसरू नका. धन्यवाद.